गणेश.
कॅम्ब्रिज कॅम्ब्रिज सारखा बाजूला मीडिया.
माईक नेता येईल का बघ त्यांच्या.
त्यांच्याकडून
नाही ना.
तुमच्या आणि जरांगे पाटलाचं कायम मामा भाच्याचं नातं राहिलेलं आहे आणि या नात्याने जरांगे पाटलांनी सुद्धा तुम्हाला कायम आदर केलेला आहे. तुम्ही सुद्धा त्यांच्या अनेक भूमिका त्यांच्या सरकारमध्ये मांडलेल्या आहेत.
मी आतापर्यंत जरांगे पाटलाच्या ज्या काही भूमिका आहे ह्या सरकारपर्यंत मांडलेल्या आहे आणि स्वतः जरांगे पाटलाचा जे जे काही मागणी असेल शिष्टमंडळासोबत, एक मिनिट थांबणार, शिष्टमंडळासोबत मी आतापर्यंत
होय,
मी जे जे शिष्टमंडळ आलं त्या शिष्टमंडळाबरोबर जरांगे पाटलासोबत चर्चा केलेली आहे आणि मी स्वतः आरक्षण मिळावं याच्यासाठी प्रयत्न
आज त्यांचा 13 तारखेचा अल्टिमेटम होता, तर सरकारच्या कुठवर आले, तुमचं शंभूराज देसाईंशी बोलणं झालं, तुमचं शंभूराज देसाईंशी बोलणं झालं असेल,
त्यांना शांत करा थोडं, शांत राहा.
चर्चा कुठवर आली त्याबद्दल काय सांगाल? चर्चा कुठवर आली आज 13 तारखेचा अल्टिमेटम.
आता मागच्या 2-4 दिवसापूर्वी थांबणार
2 मिनिटं, 2 मिनिटं.
2 मिनिटं थांब ना. हॅलो, चर्चा ही आतापर्यंत अनेक वेळा चर्चा झाली आणि स्वतः मी 5-6 दिवसापूर्वी जरांगे पाटला संघ 11 वाजेपर्यंत मी स्वतः चर्चा केली.
स्वतः चर्चा केली आणि परवा 4 दिवसापूर्वी सर्वपक्षीय बैठक लावली होती, पण आपल्याला माहिती आहे, विरोधी पक्ष त्या बैठकीला आले नाही आणि विरोधी पक्षाला राजकारण करायचं, त्यांना कुठेही आरक्षण मिळवून द्यायचं नाही, हे स्पष्ट झालेलं आहे.
आता बहुतांशी लोकांची अपेक्षा आहे की तुम्ही संसदेमध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा उचलावा.
आम्ही मराठा समाजासाठी मुद्दा उचलणार आहे. आता अधिवेशन सुरू होणार आहे, याच्यामध्ये सगळेच मराठा समाज आरक्षणासाठी मुद्दा उचलणार आहे.
हे होते संदीपान भुमरे.
ठीक आहे भाऊ.
आरक्षणाचा मुद्दा उचलला. कॅमेरामॅन हर्षद सोबत छत्रपती संभाजी.
रस्ते
शेंद्रे.
गाडी इकडे आहे का?
चला,
अरे माझं घ्यायचं. मित्रांनो, सध्या आपण आहोत कॅम्ब्रिज चौक या ठिकाणी. इथं संदीपान भुमरे या ठिकाणी आले होते. थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील हे सुद्धा या ठिकाणाहून पुढे संभाजीनगर या दिशेने जे जातील. सध्या आपण परिस्थिती पाहिली आहे. संदीपान भुमरे इथं आले होते, त्यांनी मराठा कार्यकर्त्याशी संपर्क सुद्धा साधला, परंतु काही मराठा कार्यकर्ते थोडेसे भावनिक झाले होते. काही मराठा कार्यकर्त्यांनी चले जाओ चले जाओ पर्यंतच्या घोषणा सुद्धा दिल्या आहेत. आरडाओरड तुम्ही पाहिला असेल कशा पद्धतीने मराठा बांधवांनी संदीपान भुमरे इथं आल्याच्या नंतर केलाय. तुम्हाला सर्वांना माहित आहे, मनोज जरांगे पाटील सध्या ज्या पद्धतीच्या सक्सेसफुल रॅल्या जवळपास मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यामध्ये होताना आपण पाहत आहोत आणि मनोज जरांगे पाटील यांच्या लोकप्रियतेचा फायदा प्रत्येकाला घ्यावासा वाटत आहे, कारण जो फरक लोकसभेमध्ये पडलेला आहे, मनोज जरांगे फॅक्टर लोकसभेत चाललेला आहे, विधानसभेच्या निवडणुका सुद्धा जवळ आहेत, त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या लोकप्रियता म्हणजे हा जो कल कुणाकडे आहे, त्यामुळे प्रत्येक नेत्याला असं वाटतं की आपण मनोज जरांगे पाटील यांच्या रॅलीत आता तरी सहभागी हो. आतापर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या या रॅलीमध्ये कुठलेही नेते सहभागी झाले नव्हते, परंतु आता मनोज जरांगे पाटील यांच्या रॅलीमध्ये किंवा समर्थन दाखवण्यासाठी बरेचसे नेते सुद्धा पुढे येत आहेत. त्याच पद्धतीने जर आपण पाहिलं तर सध्या संदीपान भुमरे असं म्हटलं जातं की मराठा कार्ड चाललंय छत्रपती संभाजीनगरमध्ये. भुमरे येण्याच्या पाठीमागे सुद्धा मनोज जरांगे फॅक्टर चाललाय असं म्हटलं जातं, कारण मनोज जरांगे पाटील कुठे ना कुठं कुठलाच विरोध त्यांनी संदीपान भुमरे यांना केला नव्हता. मराठा कार्ड चालला आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील हे इम्पॅक्ट पडला असं म्हणायला काही हरकत नाही. सध्या आपण कॅम्ब्रिज या चौकात आहोत. आज छत्रपती संभाजीनगर येथे मोठी अशी रॅली होणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष सध्या या रॅलीकडे लागलेलं आहे. आणि थोड्याच वेळात अजून तरी मनोज जरांगे पाटील हे कॅम्ब्रिज चौकात पोहोचले नाहीत, पण पुढल्या 10 ते 15 मिनिटात मनोज जरांगे पाटील हे कॅम्ब्रिज चौकात पोहोचतील. इथं चांगल्या पद्धतीने त्यांची मोठं असं स्वागत होईल. त्यानंतर ते चिकलठाणा या भागात जातील आणि पुढे ते छत्रपती संभाजीनगर येथे मोठी रॅली आणि आज त्यांचं भाषण होईल. थोडेसे मराठा कार्यकर्ते तुम्ही पाहत आहात की कशा पद्धतीने आक्रमक झाले आहेत. संदीपान भुमरे यांची गाडी आहे. संदीपान भुमरे यांच्या विषयी बऱ्याचशा मराठा बांधवांनी चले जावपर्यंत घोषणा दिल्यात, त्या सुद्धा आपण बघत आहोत. आणि मराठा कार्यकर्ते कशा पद्धतीने कॅम्ब्रिज चौकात या ठिकाणी जमलेले आहेत ते सुद्धा आपण बघत आहोत. हे सर्व लाईव्ह दृश्य आम्ही तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. मराठा बांधव कशा पद्धतीने पाठीमागे तुम्ही बघत असाल, संदीपान भुमरे यांच्या गाडीला त्यांनी घेरा घातलेला आहे. त्या यावरून एक लक्षात येऊन जातं की कुठे ना कुठं मराठा बांधवांना मराठा नेते जे आहेत, मराठा जे नेते आहेत ते या रॅलीमध्ये सध्या तरी नको आहे. कारण असं म्हटलं जातं की हा जो लढा आहे गुणवंत मराठ्यांचा लढा आहे. आणि पुढली जी गाडी आपण बघत आहात ही आहे संदीपान भुमरे. या गाडीमध्ये आपल्याला संदीपान भुमरे हे बघायला भेटतील. सध्याची ही दृश्य आहेत. सध्या आपण कॅम्ब्रिज छत्रपती संभाजीनगर येथील कॅम्ब्रिज या चौकात आहोत. थोड्याच वेळात हे संदीपान भुमरे आहेत, सध्या ते गाडीत बसत आहेत. इथं त्यांनी भेट दिली होती कॅम्ब्रिज चौकामध्ये आणि इथून पुढे ते आता जात आहेत. बऱ्याचशा मराठा बांधव हे थोडेसे आक्रमक झाले होते आणि त्यांनी चले जाव चले जाव पर्यंतच्या घोषणा सुद्धा आपल्याला बघायला भेटते. याच कॅम्ब्रिज चौकामध्ये थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील हे सुद्धा येतील आणि मनोज जरांगे पाटील यांचं थोडंसं भाषण सुद्धा इथं किंवा यांचं स्वागत सुद्धा इथं होऊन जाईल. संदीपान भुमरे यांची गाडी पुढे निघत आहे आणि थोडासा मराठा समाज, मराठा बांधव इथं आक्रमक होताना सुद्धा आपण पाहिलेला आहे. मित्रांनो, सध्याचे दृश्य आहेत, आपण सध्या आहोत कॅम्ब्रिज चौकामध्ये आणि थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील कॅम्ब्रिज चौकात येतील आणि ही दृश्य आहेत. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मराठा बांधव, मराठा समाज सध्या कॅम्ब्रिज चौक या ठिकाणी जमा झालेला आहे आणि कशा पद्धतीने जल्लोष या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतोय. मनोज जरांगे पाटील थोड्याच वेळात कॅम्ब्रिज चौकात येतील.
कॅम्ब्रिज चौकामधली हे दृश्य आहे. थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील कॅम्ब्रिज चौकात येतील आणि छत्रपती संभाजीनगर येथील मोठ्या अशा रॅलीला थोड्याच वेळात सुरुवात होऊन जाईल आणि तुमच्यापर्यंत आम्ही हे सर्व जे काही अपडेट आहेत ते परत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. संदीपान भुमरे यांची गाडी आता पुढे गेलेली आहे आणि मराठा बांधव कॅम्ब्रिज चौक या ठिकाणचे हे दृश्य आहेत. मराठा बांधव कशा पद्धतीने एकवटलेले आहेत. थोडक्यात छत्रपती संभाजीनगर येथे होणारी मनोज जरांगे पाटील यांची मोठी अशी रॅली होणार आहे आणि या रॅलीसाठीच इथे हे मराठा बांधव जे आहेत ते जमा झालेले आहेत. आपण अशाच लेटेस्ट आजच्या जेवढ्या काही बातम्या आहेत त्या आमच्या चॅनलवरती तुम्हाला भेटत जातील. तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि अपडेट राहा. धन्यवाद.